जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्तर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणवर आलेले एकूण चौवेचाळीस प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत. तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि स्वतःला चेक करा आणि की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला नंबरचा क्वेश्चन, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? ऑप्शन आहे ए असहकार चळवळ, बी सविनय कायदेभंग, सी चलेजाव चळवळ, डी रॉलेट ॲक्ट चळवळ. उत्तर देण्यासाठी आपल्याकडे पाच सेकंद आहे. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सविनय कायदेभंग. दुसरा क्वेश्चन, शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? ए विद्यार्थी दिन, बी सामाजिक न्याय दिन, सी सामाजिक समता दिन, डी श्रम प्रतिष्ठा दिन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सामाजिक न्याय दिन. तिसरा क्वेश्चन, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारक यांनी केली? ऑप्शन आहे A doctor Babasaheb Ambedkar, B Dadabhai Naoroji, C Veera Shinde आणि डी पंडिता रमाबाई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वीरा शिंदे. पुढचा क्वेश्चन, महाराष्ट्र पोलिसांचे सी सिक्स्टी पथक खालीलपैकी कोणत्या कार्यासाठी स्थापन केलेली आहे? ऑप्शन आहे ए नागरी दहशतवाद विरोधी पथक, बी नक्षल विरोधी अभियान पथक, सी दंगा काबू नियंत्रण पथक, डी गुन्हे शोध मोहीम पथक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नक्षल विरोधी अभियान पथक. पाचवा क्वेश्चन, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन फौजदारी कायदे देशात कधीपासून लागू करण्यात आले आहे? ए एक जुलै दोन हजार चोवीस, बी एक मे दोन हजार चोवीस, सी एक जुलै दोन हजार चौदा, डी एक जून दोन हजार चोवीस.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक जुलै दोन हजार चोवीस. सहावा क्वेश्चन, किल्लारी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? A Bhudargad, B Radhanagari, C Gaganbawada, D Chandgad. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चंदगड. सातवा क्वेश्चन, प्राणहिता नदी ही खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम म्हणून ओळखली जाते? ए तापी व नर्मदा, बी तापी व वैनगंगा, सी वर्धा व वैनगंगा, डी वर्धा व पैनगंगा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वर्धा व वैनगंगा. आठवा क्वेश्चन, इलेक्ट्रॉनचा शोध डॅश डॅश यांनी लावला. A Sir J J Thomson, B Goldstein, C James Chadwick, D Rutherford. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सर जे जे थॉम्सन. नववा प्रश्न, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? ए लोह व कार्बन, बी लोह क्रोमियम व कार्बन, सी लोह क्रोमियम व कोबाल्ट, डी लोह टीन व कार्बन. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोह क्रोमियम व कार्बन. दहावा नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागातर्फे विविध सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी डॅश डॅश हे ॲप चालू करण्यात आले. ए महिला दूत, बी नारी शक्ती दूत, C woman power app, D नागरी नारी पॉवर ॲप. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नारी शक्ती दूत. अकरावा क्वेश्चन, the winner mindset हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? A Sachin Tendulkar, B Brian Lara, C Shane Watson, D Ricky Ponting. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शेन वॉटसन. बारावा क्वेश्चन, डॅश डॅश यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून आपली सर ही पदवी ब्रिटिश शासनास परत केली. A Rabindranath Tagore, B Lala Lajpat Rai, C Aurobindo Ghosh, D Dadabhai Naoroji. हा सराव पेपर आहे म्हणून सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रवींद्रनाथ टागोर. तेरावा प्रश्न, रॉयल इंडियन नेव्हीच्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी फेब्रुवारी एकोणावीसशे छेचाळीसमध्ये संप पुकारला व तो कोणत्या ठिकाणी पुकारला? A Hindustan Kolkata, B Talwar Mumbai, C Shivneri Pune, D Sahyadri Mumbai. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तलवार मुंबई. पुढचा क्वेश्चन, आंबा घाट हा डॅश डॅश आणि डॅश डॅशच्या मध्ये आहे. A Kolhapur Kudal, B Kolhapur Panaji, C Kolhapur Ratnagiri, D Kolhapur Belgaum. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोल्हापूर रत्नागिरी. पंधरावा प्रश्न, एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजयंती दिनी महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाने कोणत्या शस्त्रास राज्यशस्त्र म्हणून घोषित केले? ए भाला, बी वाघनखे, सी दांडपट्टा, डी तलवार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दांडपट्टा. सोळावा क्वेश्चन, ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? ए तेलाचा व्यापार, बी अभियांत्रिकी वस्तूंचा व्यापार, सी हिऱ्यांचा व्यापार, डी रासायनिक खतांचा व्यापार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तेलाचा व्यापार. सतरावा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? ए बारा एप्रिल, बी एकवीस मार्च, सी सोळा मे, डी सात एप्रिल. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सात एप्रिल. अठरावा प्रश्न, इस्रो या संस्थेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? A Bangalore, B Chennai, C Thiruvananthapuram, D Tiruchirappalli. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बँगलोर. एकोणावीसावा प्रश्न, ड हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? ए मूर्धन्य, बी ओष्ठ्य, सी कंपनयुक्त, डी दंततालव्य. आता यापुढचे प्रश्न मराठीचे आहे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मूर्धन्य. वीसवा प्रश्न, ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने एक प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास डॅश डॅश म्हणतात. ए शब्द, बी जोडाक्षर, सी संधी, डी अक्षर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जोडाक्षर. एकवीसवा प्रश्न, कवीश्वर या शब्दातील संधीचा प्रकार ओळखा. ए विसर्ग संधी, बी स्वरसंधी, सी व्यंजन संधी, डी पररूप संधी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वरू स्वरसंधी. बावीसवा प्रश्न, मनपटल या विसर्गसंधीची फोड करा ओळखा. ए मन अधिक पटल, बी मनस अधिक पटल, सी मनो अधिक पटल, डी मन अधिक पटल. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मनस अधिक पटल. तेवीसवा प्रश्न, कैकेयीला दशरथाने दोन वर दिले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. इथे वर याला अंडरलाईन केलेला आहे. ऑप्शन आहे ए नाम, बी क्रियापद, सी सर्वनाम, डी शब्दयोगी अव्यय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाम. चोवीसवा प्रश्न, रिकाम्या जागी सर्वात अधिक योग्य शब्दाची निवड करा. गुरुजींनी निबंधासाठी सर्वांना डॅश डॅश वाटले. ए कागद, बी कागदे, सी कागद आणि डी कागदा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कागद. पंचवीसवा प्रश्न, गोविंदाचे बोलून झाले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. ए द्वितीया, बी पंचमी, सी चतुर्थी, डी षष्ठी. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी षष्ठी. सव्वीस नंबरचा क्वेश्चन, वारंवार हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहे? ए कालवाचक, बी संख्यावाचक, सी रीतिवाचक, डी स्थलवाचक.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कालवाचक. सत्तावीसवा प्रश्न, मरावे परी कीर्ती रूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? ए कीर्ती, बी रूपे, सी परी, डी उरावे. हा बऱ्याचदा रिपीट झालेला आहे प्रश्न. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी परी. अठ्ठावीसवा प्रश्न, किशोरने पेरू खाल्ले या प्रयोगाचे नाव सांगा. ए कर्तरी प्रयोग, बी भावे प्रयोग, सी कर्मणी प्रयोग, डी भावकर्तरी प्रयोग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मणी प्रयोग. एकोणतीसवा प्रश्न, झटून अभ्यास केला की यश हमखास मिळते या वाक्य वाक्याचा प्रकार ओळखा. ए केवल वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी मिश्र वाक्य, डी जोडवाक्य. तुम्ही किती प्रश्नांचे उत्तर बरोबर दिलेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या मला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संयुक्त वाक्य. तीसवा प्रश्न, खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते? ए त्रिशंकू, बी माता पिता, सी पोळपाट, डी आमरण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आमरण. एकतीसवा प्रश्न, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान कोणते ते ओळखा. ए मुख, बी कमळ, सी सुंदर, डी यापैकी नाही. चला पटापट उत्तर द्या. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कमळ. बत्तीसवा प्रश्न, मंदाक्रांता या अक्षर गणावर्तातील प्रत्येक चरणामध्ये किती अक्षरे असतात? ए चौदा, बी पंधरा, सी सतरा, डी अठरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सतरा. तेहतीसवा प्रश्न, बाबा अडकित्ता घेऊन सुपारी कातरत होते या वाक्यातील परभाषी शब्द ओळखा. ए बाबा, बी सुपारी, सी अडकित्ता, डी घेऊन.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अडकित्ता. चौतीसवा प्रश्न, खालील वाक्याचा शेवटी योग्य विधान चिन्ह निवडा. उद्या काय तो निर्णय कळेल. ए पूर्णविराम, बी अर्धविराम, सी उद्गारवाचक चिन्ह, डी प्रश्नचिन्ह. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पूर्णविराम. पस्तीसवा प्रश्न, रिकाम्या जागेसाठी सर्वाधिक योग्य शब्दाची निवड करा. डॅश डॅश चांगले आहे. ए पीक, बी पीक, सी पिंक, डी पिके. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पीक. छत्तीसवा प्रश्न, शुद्धलेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. ए आर्थिक, बी आर्थिक, सी आर्थिक, डी आर्थिक. याच्यामध्ये बघा सर्व सेम आहे, पण याच्यामध्ये आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आर्थिक. सदोतीसवा नंबरचा क्वेश्चन, उपकारांची फेड अपकाराने करणारा म्हणजेच डॅश डॅश. ए कृतज्ञ, बी कृतार्थ, सी कृतकृत्य, डी कृतज्ञ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कृतज्ञ. अडतीसवा प्रश्न, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए अपकर्ष, बी यश, सी अबोल, डी निर्णायक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अपकर्ष. एकोणचाळीस नंबरचा क्वेश्चन, कौमुदी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए कमळ, बी चांदणे, सी होळी, डी कुमारिका. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चांदणे. चाळीसवा प्रश्न, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. आपलेच दात आपलेच ओठ. ए आपल्या माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. बी आपले अन्न आपल्यालाच कमवावे लागणे. सी दात आणि ओठ यांनी संगत सोडता कामा नये. डी दातांचे रक्षण ओठ करतात.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आपल्या माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. एक्केचाळीसवा नंबरचा क्वेश्चन, संत ज्ञानेश्वरांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला आहे? ए भागवत, बी भावार्थ दीपिका, सी अभंगगाथा, डी ग्रामगीता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भावार्थ दीपिका. बेचाळीस नंबरचा क्वेश्चन, गीता रामायण हा काव्यग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? ए वि दा करंदीकर, बी रघुनाथ पंडित, सी ग दी माडगुळकर, डी वामन पंडित. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग दी माडगुळकर. त्रेचाळीस नंबरचा क्वेश्चन, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी संत एकनाथ, डी संत जनाबाई. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संत एकनाथ. चौवेचाळीस नंबरचा क्वेश्चन, सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी अलंकार ओळखा. ए श्लेष, बी यमक, सी अतिशयोक्ती, डी उपमा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उपमा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रकारचा व्हिडिओ लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद.